सध्या chandrapur जिल्ह्यात पाहता ख घनकचरा व्यवस्थापनाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा आढळून आलेला आहे. गडचांदूर नगर परिषदाच्या प्रकरणाची चौकशी कलेक्टर साहेबांनी एस डी ओकडे दिली असता त्याचप्रमाणे जिवती नगरपंचायत आणि कोरपना नगरपंचायत या पंचायतीमध्ये पण मोठ्या प्रमाणात घोळ आहे आणि या दोन्ही पंचायतीचा कारभार अ, नगर परिषद अ, गडचांदूर इथे स्थित अ, अधिकारी पिदुरकरजी यांच्याकडे ते ॲडिशनल चार्ज दिलेला आहे. ते ॲडिशनल चार्ज पाहता की नगरपंचायत जिवतीचा कारभार मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. क जिवती नगरपंचायतमध्ये तीन हजार लोकसंख्येची लोकसंख्येची वस्ती आहे. त्या तीन हजार लोकसंख्येच्या वस्तीला अ, नगराध्यक्ष व तिथल्या बॉडी आणि मुख्य अधिकारी यांनी जो एकतीस एक दोन हजार वीसला जो डी पी आर तयार केलेला आहे, चौदा वित्त आयोगामध्ये जे सामील केला आहे त्याच्यात त्यामध्ये पंचेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे पन्नास रुपयाचा इतका मोठा निधी चौदा वित्त आयोगामधून मंजूर करून घेतलेला आहे व तीन हजार लोकसंख्येच्या गावाला पंचेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे पन्नास रुपयाचा कंत्राट आणि त्याच पद्धतीनं गडचांदूर नगर परिषद पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं गाव असून मोठे शहर असून इथे त्रेसष्ट लाख रुपये समथिंग काहीतरी रुपयाचा कंत्राट आहे व यात मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. व त्याचप्रमाणे कलेक्टर साहेबांना महाराष्ट्र नवनिर्माणतर्फे आम्ही निवेदना पाठवले आहे की या प्रकरणात तरतूद करून.
अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून गडचांदूर येथील घनकचरा प्रकल्पाचा जो भोंगळ कारभार चालला आहे यावर उपोषणं झाली, प्रशासनाला जागवण्याचा प्रयत्न केला. शेवटी कलेक्टर साहेबांनी त्यावर चौकशी अधिकारी नेमून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि मदनजी बोरकर यांचं उपोषण संपलं. परंतु याच पद्धतीनं या विधानसभा क्षेत्रामधील नगरपंचायत असलेली जिवती जी आहे या ठिकाणी लोकसंख्या कमी आणि त्यांचा ठेका जास्त आणि गडचांदूरमधील लोकसंख्या एवढी मोठी जास्त असताना त्या ठेक्याचं जे प्रमाण पाहत आहे या ठिकाणी जे संबंधित अधिकारी आणि संबंधित कंट्रॅक्टर आहे यांच्यामध्ये घाळमेळ होताना स्पष्ट दिसून पडत आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही यांची चौकशी केली, आमच्याकडे पुरेपूर माहिती आहे, त्यामुळं सांगतोय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे कलेक्टर साहेब संबंधित अधिकारी यांना विनंती करतोय की या घनकचरामध्ये जो घोळ चाललेला आहे याची त्यांनी चौकशी करावी व ठेकेदार आहे जी संस्था हे काम करते त्यांना काळ्या यादीत टाकावं व संबंधित अध्याका अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पुढील आमचं जे पाऊल आहे ते कठोर आणि कार्यात्मक राहील.